नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत धक्कादायक बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. शिंदे गटातील आमदाराच्या विषयी अत्यंत धक्कादायक बातमी, मुख्यमंत्री शिंदेंना मोठा धक्का. जाणून घेऊयात बातमीची सविस्तर अपडेट. शिवसेना शिंदे गटाचे आमदारांच्या हत्येचा कट. शिवसेना अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या हत्येचा कट रचण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालेला आहे. त्यानंतर या प्रकरणात पोलिसांनी दोन जणांना ताब्यात घेतले असून त्यांच्या चौकशीनंतर शहरातील शिवसेनेच्या दोन जणांना पोलिसांनी चौकशीसाठी समन्स देखील बजावला आहे. दरम्यान किनीकर हे एका लग्नात सोहळ्यात गेले होते. त्यावेळी त्यांची हत्या करण्यासाठी काही शूटर्सना सुपारी देण्यात आली असल्याची माहिती त्यांना मिळाली होती. त्यावेळेस वेळेस पोलिसांनी त्या शूटर्सना अटक करण्यात आले आहे. त्यामुळे शिंदे गटाचे जे आमदार होते डॉक्टर बालाजी किनीकर यांच्यावरील धोका हा टळलेला आहे. तर राज्याच्या राजकारणातून सर्वात धक्कादायक बातमी, आपल्याला काय वाटतं कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.